मित्रांनो, आज आपण भाडळे येथे आलो आहोत आणि आज सुंदर असं पैलवान ब्रह्मादादा यांनी एक बिनजोडचं आयोजन केलं आहे आणि दादांचा बॅनरसुद्धा, बॅनरमध्ये फोटोसुद्धा होता आणि दादांनी आज खरं तर अर्थानं एक म्हणजे थोडक्यात आनंद दिला की सगळ्या प्रेक्षकांना दादा पण या मैदानावर उपस्थित झालेत. दादा, पहिल्यांदा आपल्या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. काय सांगाल, खूप दिवसानंतर घाटावर आलाय.
ब्रह्म पैलवानचे आणि माझे एकदम घरगुती संबंध आहेत, भावासारखे संबंध आहेत. अल्ताबाई मुल्लानी असेल, त्यांचा पूर्ण ग्रुप असेल, ते एकदम माझे फॅमिली मेंबर आहेत. त्याच्यामुळे घरचा मैदान म्हणून आलो होतो.
हां, एकंदरीत खूप दिवसानंतर म्हणजे मला वाटते मथुर सोबत तुम्ही पाहायला मिळालाय. मथुर इकडं होता, आता नारळी पौर्णिमेला पण तो आला होता तुमच्या इकडे, पण इकडं खूप दिवसानंतर येणं केलं, कसं काय नियोजन झालं होतं?
आज थोडासा संडे होता आणि वेळ काढला.
हां
भरपूर दिवसापासून कामांच्या मुळे काय जमत नव्हता येण्यासाठी. मग आज कसा तरी वेळ काढला. घरी पण आता 10 दिवस गणपती असतात, सर्व अरेंजमेंट, तयारी वगैरे, बाप्पांचा सोला, या सगळ्या गोष्टी, त्यासाठी मग सण पण लागोपाठ आले, त्याच्यामुळे नाही जमलं.
हां नक्कीच. आणि काल मला वाटतंय सोशल मीडियावर तुमची इंस्टाग्रामला रील पडली होती की मथुरचं फार्म हाऊस झालं आहे, त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
मथुरसाठी तुम्ही खूप मोठं एक गोटा असं छान फार्म हाऊस केला आहे. काय सांगाल फार्म हाऊस बद्दल, काय सांगाल?
फार्म हाऊस म्हणजे माझ्या आईच्या नावाने केलं आहे, चंद्राई फार्म हाऊस आणि मथुर फार्म हाऊस.
बर.
मथुरसाठी चांगला एक छोटासा घर बनवला आहे.
हां.
तिथे एक छोटासा मी चिरांचा बंगला बनवला आहे, 7 कॉटेज बनवले आहेत, स्विमिंग बनवलं आहे, म्हणजे किचन वगैरे, जरी पाहुणे वगैरे आले, माझी घाटावरची मंडळी, मित्रपरिवार या नातेवाईक, या सगळ्या गोष्टींसाठी आपण केलेलं आहे फार्म हाऊस.
बर. हां. नक्कीच दादा, कुठेतरी तुम्हाला असं मथुरबद्दल एवढा वेळ म्हणजे कमी भेटतोय, तुम्ही तरी पण त्याच्यासाठी येताय, घाटभेट घ्यायला येताय. दगदगी जीवन आहे तुमचं थोडक्यात, पण तरी पण घाटभेट होतीये तुमच्या इकडे येऊन, कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगला वाटतंय आणि मथुरवर जीव आहे म्हणून इथपर्यंत पोचतोय आम्ही.
बरोबर.
आम्हाला कोणत्याही प्रकारचा आता हे राहिला नाही मनामध्ये का तो जिंकू हरो या काही होऊ द्या.
बरोबर.
आता प्रत्येकजण सांगत असतो मथुरची वय झाले, वय झाले, वय झाले, पण वय झाल्यानंतर मी त्याचा गोठा तो जुना होता तो तोडून टाकला. पण एक कायमस्वरूपी त्याचा पूर्ण जीवन माझ्या फार्म हाऊसला आणि माझ्यासोबत जावं यासाठी मी सर्व काही तिथे बनवलेलं आहे.
नक्कीच दादा, एक तुम्ही मथुरचं म्हणजे तो देव आहे तुमच्यासाठी, तुम्ही त्याची काळजी घेताय, ते सेवक आहे आणि अतिशय म्हणजे सुंदर तुम्ही काळजी घेता त्याची. आणि इकडे घाटावर असला तरी तुम्ही त्याचं म्हणजे फोनवर बोलणं असतं, कसं आहे काय आहे. समीर भैयांबद्दल काय सांगाल, कारण त्यांचं तुम्ही वारंवार कौतुक केलं आहे, पण इकडे तो त्यांच्याकडे असतो, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
त्यांच्यावर विश्वास आहे माझा समीर भैयांवर आणि पूर्ण पोरं आहेत आमचे, सगळेच येतात.
बरोबर.
सोनू असेल, हे पोरं सगळे झाले, वापस साखरवाडीचे आमची पूर्ण टीम आहे, शिरवलचे, बंड्यासही सगळे वापस आदू झाला आमचा, हे पोरं सगळे एकदम ठाम आहेत.
हां.
त्याच्यामुळे मला चिंता करायची इकडे आवश्यकता नाही लागत. आणि जे हनुमान दादा आहे त्यांच्या घरी मथुर असतो आपला, ते पण पूर्ण कुटुंबापासून सगळे लक्ष देतात.
नक्कीच दादा, तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही प्रत्येक वेळी बाईटमध्ये शब्द दिला होता की मथुर माझा ह्या नंदीवर पळणार आहे तर पळणार आहे, आणि ते तुम्ही सगळ्यांची इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. उदाहरण घ्यावं तुमचे बंधू म्हणजेच पिंटू भाऊ आपले, त्यांच्या आपल्या कॉकटेल सोबत पळाला मथुर, काय सांगाल तुम्ही? म्हणजे ते तुमचं एक बॉन्डिंग होतं ते तुम्ही पूर्ण केलं, काय सांगाल?
नाही ना, ज्यांनी ज्यांनी वाईट काळामध्ये सपोर्ट केला होता, साथ दिली होती, ते प्रत्येक उपकाराची परतफेड करण्यासाठी मी प्रत्येकाला ज्यांनी ज्यांचे उपकार होते सगळ्यांना मी नंदी दिला, जेवढ्यांचे उपकार होते त्यांना दिला.
नक्की नक्कीच.
आता पुढच्या याच्यामध्ये आता जास्तीत जास्त आपले शुभम आहेत, गौरव आहे, भैया आहे, ते सगळे नियोजन करून ज्याच्यात पळायचं त्याच्यात आम्ही मन खुलापणाने पळून घेऊ.
नक्कीच. आता तुम्ही म्हटला की त्याच्यात हा रोज येतो पण काही नाही, पण तो पळालाय, तुमच्यासाठी पळालाय, तुमचं खूप मोठं नाव केलं त्याने.
आज पण त्याला खाली समोरच्या बैलांनी साथ द्यावा, समोरच्या नंदीनी.
हां हां,
आज पण त्याच्यात धमक आहे, प्रत्येक बैला तोंड काढून पळतो तो.
बरोबर, नक्कीच
या वयामध्ये प्रत्येक बैला तोंड काढून पळतो, कमी नाही पळत ना.
नक्कीच,
त्याच्यामुळे कधी स्वतःच्या मुले पराभव झालेला नाही आतापर्यंत, चुकून एकात दोन पराभव झाले असतील, पण प्रत्येक टायमाला आता पण बघा बिनजोड झाली, पराभव झाला, त्याच्यामध्ये समोरच्या गाड्या जिंकले ते दोन्ही नंदी आमचे होते, ते जिंकले, त्यांचा आपण गुण गायलं पाहिजे.
बरोबर. हम्म हम्म बरोबर, नक्कीच.
आज आपला पराभव झाला, पुढच्या टायमाला आपण जितायचा प्रयत्न करू.
हम्म नक्कीच. दादा खूप सारे तुम्ही नंदी घडवताय. आता थोडक्यात उदाहरण घ्या की सर्जा 1001च्या पण बिंजर होतात आता, त्याचा पण गुलाल करतोय तुमच्या नावाने, काय सांगाल?
आता एक एक नंदी तयार करायचा प्रयत्न करू.
हां.
जेव्हा आपल्याला वाटला का नाही आता ठाम पळतोय, तेव्हा घाटावरती मुंबईला सगळीकडे पळूया आपण.
हम्म हम्म नक्कीच. मथुर आपला आत्ताच अभिजित भैयांच्या घरी गेला होता, त्यावेळी अभिजित भैयांचा आनंद एक वेगळाच होता, कारण सर्जा आणि मथुर एकाच दावणीला होते, त्यांनी त्यांचा आनंद व्यक्त केला होता, त्याबद्दल काय सांगाल त्या क्षणाबद्दल?
या फलटण तालुक्यामध्ये जेव्हा मी घाटावर येईल तेव्हा तो माझा दुसरा घर आणि माझा कुटुंब असेल, त्याच्यामुळे ते घर आणि आपलं घर त्याच्यामध्ये काही दुय्यम नाही आहे.
हम्म नक्कीच नक्कीच दादा. कुठेतरी मथुर इकडे पळतोय घाटावर, आता मुंबईला कधी रवाना होणार काय?
बघूया आता, गणपती पण घरी आहेत 10 दिवस, ठरवूया कधी आणायचं.
हम्म
तर आमच्यासाठी आमचा बाप्पाच आहे मथुर.
बरोबर. दादा मागच्या वेळेस जरा प्रसंग घडला होता अभिजित भैयांबद्दल, त्यांनी म्हणजे तुम्ही बघितलं असं सोशल मीडियावर त्या व्हिडिओ माध्यमातून, त्या याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्याच्याबद्दल दादाला मी पहिलेच बोललो होतो, दादा काय तुम्ही कोणत्याही प्रकारचा टेन्शन घेऊ नका, मी काय एवढा हलक्या कानाचा नाही आहे, काय या सगळ्या गोष्टी होत राहतात, संबंध जुळलेले तोडायचे कसे ते प्रत्येक विरोधक ठरवत असतात, पण ते आपल्याला आता मी सगळ्या ठोकरी खालेल्या आहेत.
हम्म हम्म नक्कीच, बरोबर.
दादा कदाचित या गोष्टीमध्ये नवीन असेल, पण त्यांचा जो माझ्यावर जीव आहे, प्रेम आहे, त्याच्यामुळे ते भावूक झाले.
हम्म
आज मथुर पण माझा असून मी पैसे देतोय, ठीक आहे, काय हरकत नाही, प्रत्येकाचा वेळ आणि टाईम येत राहतो बरं दादा.
हां. नक्कीच.
त्यात काय, जिथला त्याचा कोणी पण पैसे देणारच, मनोगत व्यक्त करणारच.
बरोबर.
जरी दादाने आज पण माझा पराभव झाला, मी 1000 रुपये त्यांच्या गाडीवर दिले त्या ड्रायव्हरला, काय हरकत नाही, त्यांच्या गाडीवर पण उभा राहिलो. काय जो जिंकलेला आहे त्याला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. आज त्याच्यामध्ये वासरू पळाला कार्तिक, कार्तिक आणि आमचाच एक बैल होता मुंबईचा, त्यांचं अभिनंदन व्यक्त करायला हवं आपण.
बरोबर. हां, कुठेतरी आता तुम्ही आज या भाडळेच्या मैदानात आला आहात, पब्लिक तुम्ही बघताय मथुरचं, जिथं जिथं मथुर असतो तिथं पब्लिक त्याचे चाहते येतात, लांबून येतात. दादा काय सांगाल त्या चाहत्यांबद्दल, काय सांगाल?
चाहते काय, चाहत्यांचा प्रेम आहे म्हणून ते येतात आणि त्यांच्याच आशीर्वादाने मथुर पळत राहतो.
नक्कीच. आणि आता तुम्ही म्हटलं की मथुर असो, सर्जा असो किंवा बकासुर, सगळे भाऊ भाऊ आहेत. आणि फक्त आता इथून पुढे म्हणजे कमेंटमध्ये जे येतात वाईट बोलतात कमेंटमध्ये, जे फेक आयडी आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल दादा? म्हणजे फेक आयडी मध्ये बद्दल भरपूर कमेंट्स आहेत काय?
जो खरोखर मर्द असतो ना, आईचा दूध पिलेला असतो, तो समोरासमोर येऊन जे काही असेल ते बोलणं करेल. या वाईट कमेंट करण्यापेक्षा समोरासमोर येऊन बोलायची हिंमत करेल. ते काय नामर्द असतात, ते हिजडे असतात, ते घरात बसून ते हिजडे चाले करत राहतात आणि काय त्यांचे जास्त दिवस नसतात. महादेवाच्या नंदीसोबत खेळणं एवढं सोपं नसतं, कारण की तो देव आहे ना, राक्षसांचा वध लवकरच होतो, असे राक्षस जास्त दिवस नाही टिकत.
बरोबर बरोबर. नक्कीच दादा. आता मी जरा बाजीकडे वळतो, कारण बाजी आपला खरं तर आता परत एकदा तो पळायला लागला. कारण तुम्ही म्हटलं होता की बाजी माझा जरी पळाला नाही तर तो घरीच थांबणार, म्हणजे घरीच असेल, मी आयुष्यभर त्याला सांभाळणार. पण कोणीतरी एक देवदूत म्हणून आलाय आणि त्याला सांभाळून त्याला बरं पण केलंय, जरा त्याच्याबद्दल सांगा.
आता ज्या डॉक्टरनी त्याला ट्रीटमेंट केली, पुण्याचेच आहेत, आणि संग्राम, सुशांत या सगळ्यांनी त्याच्यावर मेहनत केली, त्याच्यामुळे आज पुन्हा एकदा तो त्याच पायावर उभा राहून वापस पळायला लागला.
हम्म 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 हम्म
ती माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
नक्कीच.
तो किती पळणार काय पळणार ते माहीत नाही, पण तो पळाला उभा राहिला तेच माझ्यासाठी सगळं काही आहे.
बरोबर. कारण दादा मी त्यांची बाईट बघितली संग्राम दादांची, ते अतिशय म्हटले की दादांचा जीव आहे याच्यावर आणि तो त्या जीवामुळे तो पळायला लागलाय बाजी. काय सांगाल, म्हणजे आता तो पण बिनजोडला दिसेल का आम्हाला?
100%. आता मुंबईला बिंदोडला घेऊन जाणार त्याला.
मग आता घरचा साज, हे आता तीन तुमचे नंदी म्हणजे आता सर्जा असेल, मथुर असेल, हे घरचा साज म्हणून कधी पळतील, काय पाहायला मिळतील?
पळतील ना, कधीही पळतील, मी ठरवणार तेव्हा पळवणार, असं काहीच नाही आहे.
नक्कीच. तर दादा आता बैलगाडा संघटनेची मीटिंग झाली, तुम्ही बघितली असेल, त्याबद्दल जरा तुम्ही काय सांगाल, थोडक्यात सांगाल?
हो, काय नाही, आबांना पण फोन केला होता मी, विलास पैलवानला पण फोन केला होता. आता ह्यो बैलगाडा क्षेत्र आपला कुटुंब आहे, ठीक आहे, कुटुंबामध्ये तडजोड होत राहते, कुठे सँडी भाऊ चुकले असतील, काहीतरी त्या मीटिंगमध्ये झाली होती किरकिर, तर त्याच्यामध्ये सँडी भाऊनी दिलगिरी व्यक्त केली, पण संघटनेच्या माध्यमातून सँडी भाऊसाठी काही दिलगिरी व्यक्त नाही आली. मला असं समजलं सुद्धा का सँडी भाऊवर हात उचलला. आता या यूट्यूबच्या माध्यमातून आपलं क्षेत्र खूप उंचावर गेलेलं आहे, अखंड देशभरात, प्रत्येक देशभरात बघतायत का या सोशल मीडिया आणि यूट्यूबच्या माध्यमातून. आज सँडी भाऊ सारख्या मेहनती व्यक्ती, तुमच्यासारखे यूट्यूबर सगळे असतील, त्यांच्यावर जर हात उघडत असेल, ठीक आहे, तुम्ही मोठे असतील, सिनियर असतील, मोठे भाऊ म्हणून तुम्ही दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे एक संघटनेच्या माध्यमातून.
नक्कीच दादा. आता तुम्ही घोटचा सर्जा आपलं उदाहरण घ्या, मथुर ही जोडी पळते, पण आता घोटचा सर्जा जरा मैदानात पण दिसत नाही दादा, म्हणजे तुम्ही आल्याला मला विचारलं पण म्हणजे काय नक्की झालं असेल?
आता घोटचे सर्जाचे आणि त्यांचे वाद चालू आहे, जुने मालकांचे आणि ते यांचे नाना प्रधानचे.
हम्म.
तर आता झालाय काय, आता मी नाना प्रधान वापस त्याच्यानंतर अरुण आणि ते जगदीश भाऊ तिघे पण फार्म हाऊसला आले होते माझ्याकडे.
हम्म.
मी त्यांच्या समोरून ते विजयदादाला फोन लावला होता. आता सुद्धा मी मैदानातून फोन केला होता त्यांना का दादा या नक्की काय प्रॉब्लेम आहे.
हम्म. बर.
त्याच्या आधी पण मी शेवाळे आबांना फोन केले, विलास पैलवानांना फोन केले, आप्पांना फोन केले.
हम्म. हम्म.
तर त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून असं समजलं का संघटनेचे माणसं सुद्धा होते. जेव्हा खरेदी करायची होती सर्जाची, पहिले 4 लाख रुपये दिले होते, नंतर 9 लाख रुपयात खरेदी वगैरे सगळं झालं होतं, ते लिखापटी वगैरे आहे कोणाकडे, नाना प्रधानकडे.
बर. हम्म. हम्म. बर. हम्म.
तर संघटनेचे पण आता शेवाळे आबांशी बोलणं झालं माझं, ते यांच्याशी बी बोलणं झालं, विलास पैलवान जे तिथे व्यवहाराच्या टायमाला उभे होते, मग त्यांनी पण मला तीच माहिती दिली की दादा हा खरेदी खत झाला होता मुंबईवाल्यांच्या नावाने.
बर. हम्म. बर.
तर आता मी नव्हतो बघायला, आता संघटनेचे पदाधिकारी होते, तर त्यांच्या माहितीनुसार मी तुम्हाला माहिती देतो का त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं का दादा का हा बैल घोटवाल्यांचा आहे म्हणून.
हम्म. हम्म. नक्कीच दादा, म्हणजे कुठेतरी म्हणजे गोट.
तरी पण हे बघा, आपला हा बैलगाडा क्षेत्र आहे, विजय दादांना काय कुठं अडचण असेल एकत्र बसून हा विषय संपवावा, कारण की कुटुंब आहे ना, विजय दादाचं सुद्धा त्या नंदीवर प्रेम आहे.
बरोबर. बरोबर.
तर मग हे जो पळणारा नंदी आहे तो तुमच्या मुले घरात नाही बसला पाहिजे दोन्ही मालकांच्या, का असेल ते इथे संपून टाका विषय, कारण की तो पळणारा आहे, तो हा इतिहास घडवणारा वासरू आहे, नंदी आहे, त्याला कुठेतरी पुन्हा एकदा तुमच्या दोघांच्या सहमतीने प्रेमापोटी पळू द्या.
नक्कीच. हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. नक्कीच दादा, खूप सारे तुम्हाला परत एकदा शुभेच्छा आहे दादा. परत एकदा मथुर आम्हाला नक्कीच छान असं तुमच्या देखतच कमबॅक करताना पाहायला मिळेल, हीच तुम्हाला शुभेच्छा दादा.
100% मथुर कमबॅक करणार.
हां.
आणि ठीक आहे, जेवढे शब्द गेले होते, आज प्रत्येकाचा नंदी अंधारात असेल, उजेडातून अंधारात आलाय.
हां. हम्म. बरं.
माझं काम आहे का मला त्या लोकांनी साथ दिली होती, मी आडअडचणीत होतो तेव्हा, मी पण त्यांना साथ देणार, भले हारो या जितो ते पुढचा विषय राहिलं.
हम्म. बरोबर. बरोबर.
आता लाडूनी पण बिंदोरच्या टायमाला लंपी झाली होती, तेव्हा नंदी भेटत नव्हता आम्हाला पण, तेव्हा लाडू टॉपला पळत होता, तेव्हा लाडूनी सुद्धा आम्हाला हे केली होती.
बरोबर. हम्म, हम्म.
ठीक आहे, हारजीत होत राहते, पण हे आपला सगळ्यांचा प्रेम आहे, ते आपल्याला कमवायचं आहे.
नक्कीच.
बाकी याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला स्वार्थ, पैसा, धनदौलत या सगळ्यांपासून आपण या क्षेत्रामध्ये खूप लांब आहे.
हम्म. बरोबर.
आपल्याला जे जनतेने, जे आमचे फॅन फॅमिली कुटुंबाने प्रेम दिलेलं आहे, त्या प्रेमा खातीर खुश आहे आपण.
हम्म. नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आणि आम्हाला तुम्ही परत घाटावर नक्की दिसताल मथुर पळताना, ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.